नगर तालुक्यात तातडीने दुष्काळी उपाययोजना करून जनावरांसाठी चारा छावण्या सुरू करण्याची मागणी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसनं केली आहे. या मागणीसाठी राष्ट्रवादीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलंय. नगर तालुक्यात दुष्काळी उपाययोजना राबवाव्यात, जनावरांसाठी चारा छावण्या सुरू कराव्यात आदी मागण्यांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस विद्यार्थी आघाडीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन केलंय. यात गजानन भांडवलकर, गहिनीनाथ दरेकर, प्राध्यापक माणिक विधाते, पापामिया पटेल, अशोक कोकाटे, अनिल नरवडे, सागर वाळुंज, वैभव म्हस्के, तुकाराम भापकर, दास फुलारी, अशोक शिंदे, किशोर रोहकले आदी सहभागी झाले होते. तालुक्यातील शेतकऱ्यांना दुष्काळी मदत देण्याबरोबरच पिण्याचे पाणी, जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न सोडविण्यासाठी तातडीने उपाययोजना करण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
काँग्रेसच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या ठिकाणी नगर तालुक्यातील सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सन्माननीय पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासमोर आज या ठिकाणी या कार्यालयासमोर धरणे आंदोलन या ठिकाणी सुरू झालेलं आहे. खरं तर गेल्या काही वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये एका विशेष प्रकारच्या सरकार पक्षाचं सरकार या ठिकाणी काम करत आहे. देशामध्ये आणि राज्यामध्ये सरकार काम करत असताना या सरकारने खरं तर एक विशेष प्रकारची नीती या ठिकाणी अवलंबलेली आहे. आपण जर प्रामुख्याने विचार केला तर इंग्रजांनी या देशामध्ये जेव्हा राज्य करत असताना ज्या पद्धतीने राज्य केलेलं आहे तसंच प्रकारचं राज्य हे महाराष्ट्र शासन करत आहे. त्याचं एक छोटंसं उदाहरण मी तुम्हाला सांगत आहे. या महाराष्ट्र शासनाने सध्या एक विशेष प्रकारची पद्धत अवलंबलेली आहे की महाराष्ट्रामध्ये ग्रामीण आणि शहरी जो भाग आहे त्या ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात जो शेतकरी आहे तर या शेतकऱ्यांचा जो शेतमाल खरं तर शहरी भागात येत असतो, त्या शहरी भागामध्ये जी लोक राहत असतात त्या लोकांना हा जो शेतमाल मिळत असतो तो कमीत कमी दराने देण्याचं काम या ठिकाणी या सरकारने केलेलं आहे. आणि जर महाराष्ट्र सरकारचा तुम्ही विचार केला तर या ठिकाणी बऱ्याचशा लोकांना त्याची खरं कल्पना नाही आहे. जर या विधानसभेचा विचार केला तर तुम्हाला असं दिसून येईल की जास्तीत जास्त हे मतदारसंघ हे शहरी भागातले आहेत, यामुळं शहरी भागातल्या लोकांना खुश ठेवण्याचं काम या ठिकाणी सरकार करत आहे. त्यामुळं फक्त घोषणा करायचं काम सरकार करतंय, परंतु कसल्याच प्रकारच्या घोषणाची पूर्तता या ठिकाणी होत नाहीये. शेतकऱ्याकडे खरं दुर्लक्ष आहे, परंतु या शेतकऱ्याच्या लक्षात येत नाही की जर ग्रामीण भागामध्ये शेतकरी जिवंत राहिला तरच या शहरी भागातल्या लोकांच्या ज्या अन्न वस्त्र निवारा या गरजा आहेत या गरजा खरं या ठिकाणी पूर्ण होऊ शकतील. किंवा साहजिकच शेतमाला दिल्यास हमी भावाचा प्रश्न असेल, फक्त घोषणा करण्याचं काम हे सरकार करतंय. म्हणून या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, विद्यार्थी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, आमच्या ग्रामीण भागातून आलेले इथं राष्ट्रवादी सर्व कार्यकर्ते असेल, या ठिकाणी आमच्याकडे आलेले शेतकरी बंधू असेल, या सर्वांच्या वतीने मी या महाराष्ट्र शासनाचा या ठिकाणी निषेध करतो आणि साहजिकच सरकारने शेतकऱ्यांच्या बाबत योग्य तो निर्णय घ्यावा, कारण लवकरच आता लोकसभा होणार आहे. लोकसभेची आचारसंहिता सुद्धा या ठिकाणी लवकर लागू होईल. जर आचारसंहिता लागू झाली की पुन्हा एकदा सरकार हात वर करायला सरकार मोकळं होईल. म्हणून आचारसंहिता लागू होण्याच्या अगोदर सरकारने या मागण्या पूर्ण कराव्यात आणि आमच्या ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम करावं अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करत आहे. खरं तर आज या ठिकाणी ग्रामीण भागाचा हा प्रश्न आहे. मी या ठिकाणी शहरी भागातून या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं प्रतिनिधित्व करत आहे, परंतु तरी सुद्धा आमच्या शहरी भागातील आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार असतील, संग्रामभैया जगताप असतील किंवा जिल्ह्याचे आमदार आदरणीय अरुण काका जगताप असतील किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे या शहराचे ज्येष्ठ नेते आदरणीय दादा कळमकर असतील, यांचा जन्म हा खरं ग्रामीण भागातला झालेला आहे. ग्रामीण भागातून ही मंडळी सगळी शहरी भागात आलेली आहे. म्हणून या सर्वांच्या वतीने मी या ठिकाणी या सरकारचा निषेध करतो.
सर्व नगर तालुका दीड ते दोन महिन्यापूर्वी महाराष्ट्र राज्यामध्ये दुष्काळी तालुके घोषित झाले होते आणि त्या दुष्काळी तालुक्या घोषित झालेल्यामध्ये नगर तालुकाही या ठिकाणी त्या त्यांच्या लिस्टवर होता. परंतु नगर तालुक्यामध्ये ज्या उपाययोजना राबायला पाहिजे, कारण नगर तालुका दुष्काळी तालुका आहे, नगर तालुक्याला कुठलंही कॅनॉलचं पाणी नाही, कुठलंही पाटबंधाऱ्याचं पाणी नाही. नगर तालुक्याला जे छोटे मोठे तलाव आहेत त्याच्यावर नगर तालुक्याचं शेतकऱ्यांचं जीवनमान अवलंबून असतं आणि त्याप्रमाणे नगर तालुक्यामध्ये कुठेही आत्ता सध्या कुठल्याही तलावामध्ये पाणी नाही, कुठल्याही तळ्यामध्ये पाणी नाही आणि त्यामुळं सर्व शेतकऱ्यांना जी प्रामुख्याने अडचण आहे की प्रत्येकाच्या दावणीला या ठिकाणी जनावर आहेत, प्रत्येकाच्या आपल्या नगर तालुक्यामधील शेतकऱ्यांचा जोडधंदा म्हणून या ठिकाणी दूध धंद्याला पाहिलं जातं आणि तो दूध धंदा या ठिकाणी आमच्या गायी असतील, म्हशी असतील, त्या प्रत्येक शेतकऱ्याच्या दावणीला आहेत. आणि अशी अडचण निर्माण झाली आहे की शेतकऱ्यांना त्या जनावरांना चारा घालायचा की स्वतःच्या पोटा स्वतःला या ठिकाणी जीवन जगायचं कसं, कशा प्रकारे जगायचं, या सगळ्या अडचणी शेतकऱ्याला निर्माण झालेल्या आहेत. कारण चारा जनावरांना दावणीला चारा आणण्यासाठी पैसे लागतात आणि या ठिकाणी दूध धंदा पाहिला तर दूध धंदा सुद्धा दोन वर्षापासून अडचणीत आहे. दुधाला सुद्धा योग्य भाव मिळत नाही, कायम दुधाचे दर चढउतार होत असतात. त्यामुळं <clears throat> शेतकऱ्यांना कशा प्रकारे पशुधनाला वाचवायचं या अडचण निर्माण झालेल्या आहेत. आपण पाहत आहोत की शेतीमालाला सुद्धा बाजारपेठेत भाव नाही. ज्या शेतकऱ्यांनी कुठंतरी विकतचे टँकर घेऊन या ठिकाणी कांदा उत्पादन केला होता, या ठिकाणी मार्केटच्या परिसरामध्ये काही शेतकरी आमचे कांदा फेकून देऊ राहिलेत, लाल कांद्याला भाव नाही आणि त्यामुळं शेतकऱ्यांना कुठंतरी कुठल्या तरी व्यवसायातून कांदा उत्पादन असेल, शेतीमालाचं उत्पादन असेल, तिथून जरी दोन पैसे आले तरी ते जनावरांना या ठिकाणी विकतचा चारा घालून जगू शकतात. परंतु तशी कुठलीही परिस्थिती या सरकारच्या कालखंडामध्ये राहिलेली नाही. नेमकं हे सरकार शेतकऱ्यांचं आहे, व्यापाऱ्यांचं आहे, उद्योग व्यवसायांचा व्यावसायिकांचा आहे, हे काही कळत नाही. कारण या सरकारच्या कालखंडामध्ये सर्व क्षेत्रामधील लोक परेशान झालेले आहेत आणि या सर्व या सर्व गोष्टींना बीजेपी आणि शिवसेनेचं सरकार कारणीभूत आहे. एकटं बीजेपी कारणीभूत नाही, कारण शिवसेना सुद्धा त्याला तेवढी जबाबदार आहे. आणि आता कुठेतरी शेतकऱ्यांचा आम्हाला पुळका आहे आणि त्या शेतकऱ्यांसंदर्भात शिवसेनेला पुळका आहे आणि चारा चाऱ्याच्या संदर्भात असेल तर त्यांनी या ठिकाणी रेडीमेड चारा जो आपण म्हणतो तो या ठिकाणी काही ठिकाणी वाटलेला आहे, परंतु एक गोणी दोन गोणी वाटून जर शेतकऱ्यांचं या ठिकाणी जनावरांचं भागत असेल तर मला असं वाटतं शक्य नाही. कारण दावणीला जो जित्राब आहे आणि ज्याच्या घरी आहे त्या शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं त्याची जाण असते आणि म्हणूनच आम्ही या ठिकाणी नगर तालुक्यातील शेतकरी असतील, या ठिकाणी विद्यार्थी आहेत आणि प्रत्येक विद्यार्थी हा ग्रामीण भागातील, बरेचसे ग्रामीण भागातील विद्यार्थी आहेत, त्यांच्या दावणीला जनावर आहेत आणि त्यांच्या बापाला जे काही त्रास होतोय, ज्या काही अडचण निर्माण होतात, त्यामुळे या ठिकाणी विद्यार्थी संघटनेने असा निर्णय घेतला की नगर तालुक्यातील शेतकरी आणि विद्यार्थी मिळून या ठिकाणी आपण उपोषणाला, धरणे आंदोलनाला बसू आणि या शेतकऱ्या विरोधी सरकारला, प्रशासनाला कुठेतरी जाण आली पाहिजे ना. तुम्हाला या शेतकरी बांधवांना सर्वांना जगवायचं काम तुमचं आहे. या पापात तुम्ही ज्या सत्तेत सहभागी आहेत हे पाप तुमचंच आहे आणि त्यामुळं तुम्ही या सत्तेपासून वेगळे नाहीत आणि हे दाखवायचं, हे लोकांना भूलथापा देऊन चुकीचं दाखवायचं काही गरज नाही. तुम्ही या सरकारचे पापाचे भागीदारी आहात आणि तुम्ही सुद्धा या शेतकरी विरोधी धोरणामध्ये तेवढेच सामील आहात. म्हणून कोणीही पळवाटा काढू नये आणि सर्वांनी याची जबाबदारी स्वीकारावी आणि या सर्व शेतकरी बांधवांना कुठंतरी दिलासा भेटन, कुठंतरी न्याय भेटन, आमच्या मायबाप शेतकऱ्याला कुठंतरी न्याय भेटल. तुकडोजी महाराजांनी सांगितलेलं आहे, शेतकरी राजा तुरे जगाचा पोशिंदा, तुझं पाठीवरी पोट आणि आईत खाऊच्या घरामध्ये वा वाहतात दया दुधाचे लोट. तशी परिस्थिती आज या ठिकाणी झालेली आहे. त्यामुळं माझी सर्व पत्रकार बंधूंना, सर्व चॅनलवाल्यांना विनंती आहे की जास्तीत जास्त या प्रश्नासंदर्भात आपण आवाज उठवावा.
आज आम्ही या ठिकाणी राष्ट्रवादी विद्यार्थी कॉंग्रेस पक्षाच्या वतीने व आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही कलेक्टर ऑफिस येथे चारा छावण्या व विद्यार्थ्यांची फी एक वर्षाची फी माफ जर नाही झाली तर याच्या पुढं आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन सगळे विद्यार्थी जिल्हाभरात आम्ही करू सगळे मिळून.
आंदोलनात कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. प्रतिनिधी यतीन कांबळे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.